नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अकाली पांढऱ्या झालेल्या केसांपासून सुटका करून काळेभोर लांब सडक आणि सुंदर केस हवे असतील तर यासाठी अगदी साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी येथे मी 2 बदाम घेतले आहे. हे बदाम आपण छान भाजून घेणार आहोत, म्हणजेच संपूर्ण हे काळे व्हायला हवे इतपत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे हलवत राहा, म्हणजे हे आतून बाहेरून पूर्णपणे छान भाजले जातात. हे बघा, याप्रमाणे दोन्ही बदाम छान भाजून घेतले आहेत. आता हे बारीक करून कुटून घ्यायचे आहेत. याप्रमाणे दोन्ही बदामांची छान पावडर तयार करून घ्या. आणि दुसरे म्हणजे आपण इथे कांद्याची साल घेतली आहे, जे वरचे साल असतात ही घेतले आहे. कांद्याचे साल देखील एका कढईमध्ये टाकून भाजून घ्या. हे बघा, याप्रमाणे हे देखील संपूर्ण काळे करून घ्यायचे आहे. हे बघा, कांद्याची साल देखील छान भाजून झाली आहे, संपूर्ण काळी करून घेतली आहे. तर ही संपूर्ण अशीच थंड होऊ द्या. ही थंड झाली की मिक्सरमध्ये याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, येथे मी ही पावडर तयार करून घेतली आहे आणि जे आपण कुटून घेतलेले आहे हे देखील यामध्ये टाकून द्या. ही पावडर आपण एका वेळेस जास्त तयार करून ठेवली तरी देखील चालेल, ज्या वेळेस हवी त्यावेळेस आपण जितकी हवी तितकी पावडर वापरू शकतो. आता यामध्ये फक्त 1 चमचा भरून खोबरेल तेल टाकायचे आहे. खोबरेल तेल 1 चमचा व 1 चमचा भरून दही यामध्ये टाकायचे आहे आणि हे संपूर्ण मिश्रण छान मिक्स करून घ्या. याप्रमाणे अगदी एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे आपली पेस्ट छान तयार झाली आहे. आता ही लावताना प्रथम केस स्वच्छ धुतलेले असावे, केसांना कुठल्याही प्रकारे डाय केलेले नसावे, कलरिंग केलेले नसावे व कोरडे केस असतील त्यावेळेस स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना हे लेप लावून घ्यायचे आहे आणि किमान 1 ते 1.5 तास हे असेच राहू द्या. 1 ते 1.5 तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपले जे अकाली पांढरे झालेले केस आहेत हे काळेभोर आणि सुंदर करण्यासाठी हा उपाय आपल्याला आठवड्यातून 2 वेळेस करायचा आहे. आठवड्यातून 2 वेळेस केल्याने 15 दिवसातच तुम्हाला जे अकाली पांढरे झालेले केस आहेत हे काळेभोर सुंदर आणि लांबसडक झालेले नक्कीच दिसतील. यावर लगेच फायदा दिसेल आणि अगदी पूर्ण परिणाम हवा असेल तर हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. 3 महिन्यामध्ये केसांच्या सर्व समस्या निघून जातात. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला.